नमस्ते, मी रियूज मामे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? तर सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि माझी जी आहे तर दिवसाला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला सांगते की आज जे आहे तर परत एक दिवस आणि परत मुलांची नवीन फरमाईश की आम्हाला हे हे पाहिजे, त्याशिवाय आम्हाला जेवायचं नाही आहे. मग काही करणार, मुलाची इच्छा, त्यामुळं जे आहे तर त्यांना आलू पराठे मी जे आहे ते बनवून दिले. तर चला व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
कढीपत्ता का नसते?
टाकलं की. राहू दे इथे दिसत. आई आहे पाठीमागं, तर ती झाडून काढते आणि मी जे आहे तर पराठ्यामध्ये लागणारा बटाटा जे आहे तो परतून घेत आहे. आणि आता वाजलेले आहेत 12:30. तर आणखीन पराठे बनवायचे आहेत. सकाळचा स्वयंपाक माझा झालेला आहे बरं का. हे फक्त मुलांची फरमाईश आहे, त्यासाठी मला जे आहे त्या पराठे बनवायचे आहेत. ते चाललेलं आहे बघा माझं. मुलांना त्यांच्या आवडीचं दिलं तर खातात, नाही तर खात नाहीत. खूप अवघड आहे आमच्या मुलांचं. तर असो, चला आता सुट्ट्या आहेत तवरच मागतात, नंतर तर आपण मनानं करून दिलं तरी पण खातात. तर चला आता मी जे आहे आणि आई पण आज जे आहे ते मला मदत करू लागते, कारण की खूप घाम येतोय मला पण <laughs> असं. चला मी अगोदर बटाटा परतून घेते, नंतर तुमच्याशी गप्पा मारते, कारण की वेळ झालेला आहे, वेळ झालेला आहे आणि मुलांना पण जे आहे तर भुका लागलेल्या आहेत. तर माझा 2 वाजेपर्यंत जे आहे तो पराठा खाण्यासाठी तयार होईल. तर या तुम्ही पण सर्वजण पराठा खायला. आणि बघा मला इतकी गरमी होत आहे की खूपच त्रास हो. चला पटापट अगोदर जे आहे ते मी उरकून घेते. आईनं जे आहे ते पूर्ण खालचं आवरून घेतलंय बरं का, त्यामुळे आईच्या मयाला तोड नाही. आणि चला आता माझं खूप काम राहिलेलं आहे, तर मी अगोदर काम करून घेते, नंतर तुमच्याशी जे आहे तर गप्पा मारते. तर तुम्हाला पण आवडतात का नाही पराठे ते मला कमेंटमध्ये सांगा. अगोदर मी स्वयंपाक करते.
काय रे बाळा, भूक लागली का?
मग.
खूप.
कुठपर्यंत आलं तुझं?
झालं रे बाळा, पराठा शेकाय चालू आहे. लाटाय पण चालू आहे. दही खायचं का सॉस खायचं?
दोन्ही.
दोन्ही पण?
मग.
भैया, दादा काय करते?
बसले.
किती आता?
आई, खूप फळं खायला लागले ते असं काय?
हा, फळं खायले खरंय, पण त्यांना एक एक पराठा खाल्ला तर शांत होते.
आला दादा.
भूक लागली या, आमच्या मामाला पण लागली या. दादा आला का मामा आला?
दादा.
सगळे चालू असतील ना. मामावरती आहे.
फ्रीज मधलं दही काढून ठेवा बाजूला आणलेलं.
दही काढा आणि नंतर हे करा. काय रे बाळा? माझ्या साडीवर पडायला आज, म्हणजे खूप गोंधळ केलाय साडी घालून.
साडीनं चालतं, काम करता येत नाही ना.
दोन असल्यावर कसं पीठ बीठ सांडलं तरी पण काही नाही, पोटाला पीठ लागतं. 2 मिनिटं, 2 मिनिटं सगळेच थांबा बरं का बाळा.
ते बटाट्याची टेस्टिंग बघतं ग, त्याला मीठ आहे का नाही ते.
बघ बघ.
मेहनतीने केला एवढा लेकरानं.
मग त्याने मदत केली म्हणून तर झालं. मग माझे पण
कसं लागतंय दादा?
छान लागतंय का? खूपच छान.
ए बाय जानू.
अजून दोन भात.
ए, तुम्ही ताट बनवले का तुमचे?
तीन झाले.
चलते पिलू, ताट बघ तुझं कोणचं घ्यायचं तुला.
मला कोणतं पण एक दे.
बघू कसे कसे ताट केले तुम्ही तर. वाव, छान छान. बाई, मोबाईल दे इकडं माझ्याकडे. मग मी काय करते, त्यांचं पप्पा.
ए, बस लवकर. रुईया घेतात एक.
अरे थांब दादा, खाऊ नको का लगेच चालू काढ.
नाही तर काय नाही, मागे सारखा असं गोल राऊंड मध्ये बसा.
मला वाटलं की आणि त्याला बाळाचं ताट कुठं गेलं?
दिदू बाळाला दुसरं ताट करू आता.
बाई, तू पण बसा घ्यायचा बरं का, मी जाते मोबाईल हे करा ह्याच्यामध्ये. बघा आमच्या कसे इकडं जेवण चालू आहे. एक, दोन, बघा कसं चालू आहे मस्त इकडं. बाळा, सॉस मध्ये नको टाकून खाऊ. चला तर या तुम्ही पण सर्वजण पराठा खायला. आणि माझं म्हणता अंतर खूप धमाल आहे बघा, कारण की गरमीच तशी व्हायला लागली. स्वयंपाक स्वयंपाक तर लय अवघड. तर या तुम्ही पण. तर माझं जे आहे तर जेवण हे पूर्ण आवरलेलं आहे बरं का. मग इथलं पण आवरून घेतलेलं आहे मी. तर आता राहिलेली आहे फरशी पुसायची आणि आता फरशी पुसून घ्यायची आहे. आणि मुलांचं पण जेवण झालेलं आहे बरं का. मुलांचं झालं, त्यांना मी गरम गरमच खायला दिलं. मग त्यांचं झाल्याच्या नंतर मग मी जे आहे तर मला आणि आईला घेतलं, म्हणजे आम्ही दोघीजणीनं पण नंतर जेवण केलं. आणि मुलं जे आहे तर तुम्हाला दाखवते मी खाली कसा राडा पडलेला आहे. आता फरशी पुसायची आहे आणि जेवण केल्यावर खूप आळस येते बरं का. आणि त्यामुळे जे आहे तर असं वाटतं की जेवणाच्या अगोदरच कामं आवरली पाहिजेत, पण सध्या जे आहे तर आवरत नाहीत मुलांना सुट्ट्या असल्यामुळे. आणि मी एक काम आवरलं की तिथं मुलं जे आहेत ते दुसरं वाढवून ठेवतात. तर असं मुलं आहेत तर बारीक आहेत. तर चला, मी दाखवते तुम्हाला खालचा राडा केलेला आहे, बघू शकता. आणि इथं मुलांना खाण्यासाठी जे आहे तर संत्रे आणलेले आहेत आणि तिकडं नारळ पाणी आणलेलं होतं बरं का. पेले का ठेवले हे नाही मला माहिती. नाही नाही, आणखीन फोडलं काही नाही आहे बरं का. मित्र म्हणतात फोडले, म्हणजे हे आहे. आणि हे सफरचंद एकच ठेवलेलं आहे त्यांनी. इथं कसं आहे माहिती आहे का, खाणं कमी आणि मुलं खराब जास्त करतात असं. तर असं आहे. तर मी काय केलं माहिती आहे का, संत्रा त्यांनी काही खाल्लेले आहेत आणि काही खायचे राहिलेले आहेत. बघा, एवढे त्याचे छिलके जे आहेत ना, तर मी ठेवलेले आहे. तर मला ह्या छिलक्याचं थोडंसं जे आहे तर काम आहे. त्यामुळे हे छिलके जे आहेत तर उन्हाला सुकवायचे, म्हणजे आपल्याला पावडर तयार होईल असं. आणि इकडे चाललेले आहेत माझे कामं. काही करणार, कामं जे आहेत तर उरकत नाहीत आणि आवरत आवरत नाहीत, मेन पॉईंट आहे. तर सगळ्याचे दुपारचे जेवण झालेले असते, तर माझं पण झालेलं आहे आणि चाललेली आहे साफसफाई. तर अगोदर मी मस्त अशी साफसफाई करून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते, कारण की खूप वेळा असं झालं की आता मुलं जे आहेत तर थोडेसे जे आहेत तर बाहेर बॉल खेळायला लागलेले आहेत. तर बॉल खेळते आणि नंतर आणखीन येतात, तोपर्यंत मी जे आहे तर माझं काम आवरून घेईल. असा आहे आपला आजचा दिवस. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर लाईक मात्र नक्की करा. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. याची तयारी चालू आहे. इकडं आई बसली आणि इकडं इकडं काय बनवायला रे तू?
मी बनवतोय आंब्याचा रस.
आंब्याचा रस ज्यूस. बघा, इकडे चालू करून ठेवले. या तुम्ही पण मस्त गरमीमध्ये थंड थंड ज्यूस घ्यायला. म्हणजे बघा, इकडे ह्याचं झोपणं चालू आहे. आत्ताच उन्हातून आला की लगे लागला झोपायला बी. इकडे बघा, चालूच आहे करायला. एक बघा, इकडं आई आहे.
खूप छान, थंड.
आई, कशी झाली?
एकच नंबर.
इकडे तर बघा. या तुम्ही पण घ्यायला, खूप छान झाले. आणि जसं आपण बाहेर घेतो ना, त्याच टाईपचं झाले. कसं लागायले? नादखुळा.
लय भारी.
खरंच खूप छान झाले बरं का. या तुम्ही पण आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण या घ्यायला. खूप छान झालाय बरं का. आणि मस्त भाऊ जे आहे तर भावानी करून दिले, बहिणीला बी स्वतःला बी घेतले.